मनोरंजन क्षेत्रापेक्षाही जास्त राजकीय वर्तुळाला ज्या चित्रपटाची प्रतीक्षा होती तो चित्रपट अर्थात धर्मवीर दोन मुक्काम पोस्ट ठाणे आजपासनं चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होतोय. नेमकं या चित्रपटामध्ये प्रेक्षकांना काय बघायला मिळणार आहे याबाबत अधिक माहिती सांगतोय. अ, एकूण जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारलं, राज्यात सत्तांतर झालं आणि त्यावेळी एक सातत्यानं प्रश्न उपस्थित होत होता की खरी शिवसेना कोणाची, शिवसेनेचे खरे वारसदार कोण? या स प्रश्नाचं कायदेशीर उत्तर मिळालं. खरी शिवसेना एकनाथ शिंदेची आणि कायदेशीररित्या एकनाथ शिंदे हेच शिवसेनेचे खरे वारसदार ठरले. या चित्रपटामध्ये एकनाथ शिंदे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्यामध्ये एक संवाद जो चित्रपटाच्या शेवटी दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये ज्यावेळी शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये बदल करण्यात आला त्यावेळी खरी क्षमता आणि शिवसेनेचे खरे वारसदार हे राज ठाकरे असल्याचं सांगितलं जातंय. मात्र तसं असतानाही चुकीच्या व्यक्तीच्या हातात शिवसेना का जाऊ दिली अशा प्रकारचा प्रश्न एकनाथ शिंदे यांच्याकडनं धर्मवीर आनंद दिघे यांना विचारण्यात आल्याचं दिसतंय. त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्रात राज ठाकरे हेच त्यावेळी शिवसेनेचे खरे वारसदार कसे होते हे अधोरेखित करण्याचा प्रयत्न या चित्रपटातनं होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. दुसरीकडे एकनाथ शिंदे ह्यांचा सोबतच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा हा कनेक्ट हिंदुत्वाशी कशा पद्धतीने आहे हे दाखवण्याचा प्रयत्न देखील या चित्रपटाच्या माध्यमातून करण्यात आला. लॉकडाऊनच्या दरम्यान पालघरमध्ये झालेलं साधू हत्याकांड आणि यामुळं एकनाथ शिंदे कशा पद्धतीने अस्वस्थ होते, यासोबतच धर्मवीर आनंद दिघे यांचा असणारा कारसेवेमधला सहभाग ह्या चित्रपटामध्ये प्रामुख्यानं दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामुळं भाजपाशी कारसेवेशी एकनाथ शिंदे आनंद दिघे यांचा कशा पद्धतीने संबंध होता हे देखील या चित्रपटाच्या माध्यमातून स्पष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. हिंदुत्व या विषयासोबतच या चित्रपटाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी नेमकं बंड का पुकारलं, त्यांनी उठाव का केला आणि चाळीस आमदारांना सोबत घेऊन एकनाथ शिंदे बाहेर का पडले याचं स्पष्टीकरण दाखवणारे प्रसंग देखील या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेले आहे. यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणवीस मध्ये स्थापन केल्यानंतर शिवसेनेच्या आमदारांना नेमकी कशा पद्धतीची वागणूक मिळत होती, तासन तास वर्षा निवासस्थाना बाहेर उभं राहू नये, त्यांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट मिळू शकत नव्हती. यासोबतच आपण जर बघितलं तर सावरकरांचा अपमान असेल, यासोबतच साधूंचं पालघर येथे झालेलं हत्याकांड असेल, अशा अनेक मुद्द्यांना अनेक प्रसंगांच्या माध्यमातून जी अस्वस्थता आमदारांमध्ये होती ही अस्वस्थता दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटातील अनेक प्रसंगांच्या माध्यमातून करण्यात आला. आणि नेमका तो प्रसंग देखील यामध्ये सांगण्यात आला की एकनाथ शिंदे यांनी हे बंड पुकारलं, नेमकं तो क्षण का आला की एकनाथ शिंदे यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं तर सातत्यानं एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांच्यासोबत गेलेले जे आमदार होते किंवा शिवसेनेचे एकूणच त्यावेळेचे जे आमदार होते यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं तो अपमान लोकांकडनं सहन करावा लागत होता. मात्र राज्यात झालेल्या राज्यसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जे उमेदवार होते ते अर्ध्या मतांनी पडले आणि ह्यानंतर विधान परिषद निवडणुकीमध्ये ज्या प्रकारची अपमानास्पद वागणूक त्यावेळच्या युवासेनेकडनं एकनाथ शिंदे यांना देण्यात आली आणि त्या हे महत्त्वाचा प्रसंग या चित्रपटात दाखवण्यात आला आहे आणि त्यावरूनच ट्रिगर होऊन एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय घेतला. एकनाथ शिंदे यांच्या डोक्यात एक विचार शिवसेनेतनं बाहेर पडण्याचा आला होता की राज ठाकरे सारखं बाहेर पडावं आणि त्यांनी देखील स्वतःची संघटना उभी करावी अशा पद्धतीचा विचार देखील आल्याचा एक प्रसंग चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेला आहे. प्रसंग म्हणण्यापेक्षा तो संवाद हा धर्मवीर आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्या दरम्यान दाखवण्यात आलेला आहे. मात्र जी शिवसेना कष्टाने मोठी केली ती सोडून जाणं योग्य नाही अशा प्रकारचा सल्ला, अशा प्रकारची शिकवण आनंद दिघे यांची होती आणि म्हणूनच एका खांद्यावरती शिवसेना आणि एका खांद्यावरती हिंदुत्व घेऊन एकनाथ शिंदे बाहेर पडत आहेत किंवा घेऊन पुढे जात आहेत अशा पद्धतीचं दाखवण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं जे राजकीय क्षेत्रात ज्या प्रश्नांवरनं खळबळ नेहमीच माजत असते त्यापैकीच एक आनंद दिघे यांचा मृत्यू नेमका कसा झाला असं एका पत्रकाराच्या माध्यमातून सातत्यानं एकनाथ शिंदे यांना या चित्रपटामध्ये विचारण्यात येत आहे. त्याचं उत्तर या चित्रपटात अजूनही अनुत्तरित आहे आणि ज्या प्रसंगाचा उल्लेख इतिहासातील ज्या प्रसंगाचा ज्या घटनेचा उल्लेख एकनाथ शिंदे सातत्यानं त्यांच्या भाषणामध्ये करत असतात की आनंद दिघे यांच्या मृत्यूनंतर मुंबईवरनं एक व्यक्ती आली होती आणि त्यांच्या संपत्तीची विचारपूस करत होती, हे देखील या चित्रपटात हा प्रसंग चित्रित करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही प्रश्न या चित्रपटात आणखी अनुत्तरित ठेवण्यात आले आहे. यावरनं हे स्पष्ट होतंय की धर्मवीर दोन मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाचा आणखी पुढला भाग हा नक्की येईल.